22 एप्रिलला काश्मीरच्या पहलगाममध्ये गोळीबार झाला. 26 भारतीयांचा जीव गेला, अनेकांचे संसार उजळले. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हा हल्ला घडवल्याचं समजताच पाकिस्तान विरोधात भारतानं कडक पावलं उचलायला सुरुवात केली. पाकिस्तानावर अनेक निर्बंध लादत पाकिस्तानी नागरिकांना भारतात प्रवेशबंदी करण्यात आली. भारतात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द करून त्यांची रवानगी पुन्हा पाकिस्तानात करण्यात येते. अशातच आता सीमा हैदरचं काय होणार असा प्रश्न विचारण्यात येतोय. पाकिस्तानातून प्रेमापोटी भारतात आलेली सीमा हैदर परत पाकिस्तानात जाणार का? सीमाला भारत सरकार पुन्हा पाकिस्तानात पाठवणार का? सीमा हैदर यावर काय म्हणाली आहे? सोशल मीडियावर लोकांचं काय म्हणणं आहे? हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात आधी सीमा हैदरनं या संदर्भात एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. यामध्ये ती काय म्हणतीये ते पाहूयात.
मैं पाकिस्तान नहीं जाना चाहती सर.
क्या गुहार लगाएंगे अब मोदी जी से?
मैं यही गुहार लगाऊंगी मोदी जी और योगी जी से. मैं इनकी शरण में हूँ, मैं इनकी अमानत हूँ. बेटी पाकिस्तान की थी, बहू भारत की हूँ, मुझे यहाँ रहने दिया जाए.
मी आधी पाकिस्तानची लेक होते, आता मी भारताची सून आहे, त्यामुळे मला भारतात राहू द्या असं म्हणत सीमानं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना भारतात राहू देण्याची विनंती केली आहे. सीमाचे वकील ॲडव्होकेट AP Singh याविषयी बोलताना म्हणाले, सीमाचं हिंदू धर्मातील रीतिरिवाजांनुसार सचिन मीणा याच्यासोबत लग्न झालेलं आहे. सीमा भारतात व्हिसाच्या आधारे थांबली नसून सचिन सोबत लग्न केल्यानंतर त्याची पत्नी म्हणून ती भारतात आहे. उत्तर प्रदेश कोर्टानं दिलेल्या आदेशाचं पालन सीमा करतेय. सीमाचे सगळे कागदपत्र गृह मंत्रालय, भारत सरकार, ATS कडे जमा आहेत. सीमा आणि सचिनची मुलगी भारती मीनाच्या जन्म दाखल्यावर सुद्धा सीमाचं नाव सीमा मीणा असं आहे, जे की सचिनचं आडनाव आहे. त्याच्यामुळे महिलेचं नागरिकत्व हे लग्नानंतर पतीच्या नागरिकत्वाशी जोडलं जातं. त्यामुळे सीमाला पाकिस्तानची नागरिक आपण बोलू शकत नाही असं तिच्या वकिलांनी म्हटलेलं आहे. यावेळी बोलताना ते असं देखील म्हणाले की सीमाच्या कुटुंबाला पाकिस्तानातून जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत, त्यामुळे सीमाला भारतात राहू देण्याची विनंती देखील त्यांनी केलेली आहे. 2023 मध्ये सीमा हैदर तिच्या 4 मुलांसोबत पाकिस्तानातून भारतामध्ये आलेली होती. पाकिस्तानात असलेल्या आपल्या पतीच्या त्रासाला कंटाळून नेपाळ मार्गे सीमा हैदर भारतात पळून आली होती. तिचा प्रियकर सचिन मीना याच्या प्रेमापोटी सीमानं पाकिस्तानातून पळून भारतात येण्याचं मोठं पाऊल उचललं. दोघांची सोशल मीडियावर ओळख झाली, मग प्रेम झालं आणि त्यानंतर पाकिस्तानातून सीमा हैदर भारतात आल्यानंतर या दोघांनी हिंदू पद्धतीनं लग्नही केलं. या दोघांची लव्ह स्टोरी त्यावेळी चांगलीच चर्चेत आली होती. सीमा जेव्हा पाकिस्तानातून भारतात आली, सचिनच्या प्रेमापोटी त्याच्यासोबत लग्न करण्यासाठी जेव्हा ती भारतात आली तेव्हा ती पाकिस्तानची एजंट असल्याचा आरोप सुद्धा तिच्यावर केला गेला.
सीमावर असलेले आरोप सिद्ध झाले नसले तरी आता तिला पाकिस्तानात पाठवायचं की नाही यावर तिने शेअर केलेल्या व्हिडिओवर अनेक प्रतिक्रिया येत आहेत. काहींनी तिला पाकिस्तानात परत पाठवा असं म्हटलेलं आहे, तर काहींनी तिला भारतातच राहू द्या असं देखील म्हटलेलं आहे. सोशल मीडियावर हे सगळं जरी सुरू असलं तरी सीमा हैदर पाकिस्तानात जाणार आता की भारतामध्ये राहणार हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे भारत सरकार नेमकं याविषयी काय पाऊल उचलतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सीमा हैदरने भारतात राहावं की पाकिस्तानात परत जावं? तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.